जय माता दी मित्रांनो. नवरात्री हे नऊ दिवस म्हणजे फक्त उपवास नाहीत, ते आहेत आद्यशक्तीच्या साधनेचे दिवस. या काळात प्रत्येक स्त्री ही स्वतः दुर्गेचा अंश मानली जाते. आज आपण जाणून घेऊया नवरात्रीत महिलांनी पाळावेत असे एकवीस दिव्य नियम आणि त्यामागील देवी कथा. चला सुरुवात करूया. एक. रोज स्नान करून पवित्र वस्त्र धारण करा. कथा. सतीने स्वतःला अग्नीत आहुती दिली तेव्हा ती शुद्धतेचे प्रतीक ठरली. देवीसमोर जाण्यापूर्वी शरीर शुद्ध ठेवणे म्हणजे तिच्या त्या त्यागाचा मान राखणे. दोन. लाल, पिवळा किंवा पांढरा रंग परिधान करा. कथा. लाल रंग शक्तीचा, पिवळा ज्ञानाचा आणि पांढरा शांततेचा, हेच देवीचे तीन गुण आहेत. तीन. केस नीट बांधून ठेवा. कथा. काळरात्री देवीचे केस विस्कटलेले होते, पण तो विक्राळ रूप शत्रुनाशासाठी होते. उपासकाने मात्र देवीसमोर नेहमी नीटनेटके रूप धारण करावे. चार. सुगंधी अत्तर चंदन लावा. कथा. देवी ललितेला सुगंधी फुले आणि अत्तर अर्पण केल्याने ती सहज प्रसन्न होते असे पुराण सांगते. पाच. राग, मत्सर, कटुवाणी टाळा. कथा. महिषासुराने अहंकार व मत्सराने देवांना हरवले, पण त्याचाच नाश शांतचित्त आणि संयमी दुर्गेने केला. सहा. रोज मंत्रजप करा. कथा. दुर्गा सप्तशतीत प्रत्येक अध्यायाच्या शेवटी म्हटले आहे, रोज पठण करणाऱ्याला सर्व सिद्धी लाभते. सात. संध्याकाळी आरती करा. कथा. रामायणात श्रीरामाने लंकेच्या युद्धापूर्वी नवरात्र साधना केली आणि देवीची आरती केली, तेव्हाच देवीने विजय दिला. आठ. दुर्गा सप्तशती किंवा ललिता सहस्त्रनाम वाचा. कथा. राजा सुरत आणि व्यापारी समाधी यांनी ऋषींच्या सांगण्यावरून देवी महात्म्य वाचले आणि अखेरीस देवी कृपेने उन्नती साधली. नऊ. कांदा, लसूण, मांसाहार टाळा. कथा. राक्षसांचा आहार तामसी होता, म्हणून ते नेहमी असुरत्वाकडे झुकले. सात्विक आहार म्हणजे देवी कृपेचे द्वार. दहा. सात्विक पदार्थ खा. कथा. अनुसयेने देवीला सात्विक भोजन अर्पण केले आणि देवीने तिला अखंड सौभाग्य दिले. अकरा. भोजन शुद्धतेने बनवा. कथा. अन्नपूर्णा देवी स्वतः अन्न वितरित करतात. अन्न बनवताना त्यांचा स्मरण केल्यास अन्न अमृततुल्य होते. बारा. अन्न देवीला अर्पण करा. कथा. कृष्णानेही प्रथम अन्न देवीला अर्पण करूनच ग्रहण केले. अर्पणाशिवाय अन्न अपूर्ण मानले जाते. तेरा. खोटं बोलू नका. कथा. महिषासुराने खोटं रूप धारण करून देवांना फसवलं, पण देवीसमोर खोटं कधी टिकू शकलं नाही.
चौदा. घरात भजन कीर्तन ठेवा. कथा. पार्वतीने कैलासात नेहमी भजनाचा नाद ठेवला, त्यामुळे तिथे सदैव शांती नांदली. पंधरा. देवीसमोर नतमस्तक व्हा. कथा. कात्यायनी देवीसमोर गोपिकांनी नतमस्तक होऊन व्रत केले, त्यातून त्यांना श्रीकृष्णाचा लाभ झाला. सोळा. दानधर्म करा. कथा. अन्नदान व कन्यादान हाच देवीला प्रिय आहे. दान केल्याने लक्ष्मी व दुर्गा प्रसन्न होतात. सतरा. देवीच्या जागेची स्वच्छता करा. कथा. कन्नगी नावाच्या भक्तेने रोज देवीच्या जागी फुले ठेवून स्वच्छता केली आणि तिच्या आयुष्यात दुःख जवळपास आलंच नाही. अठरा. अखंड दिव्याची सेवा करा. कथा. दुर्गा सप्तशतीत सांगितले आहे, दिवा न विझवावा. दिवा म्हणजे ज्ञानाचा प्रकाश व देवीची उपस्थिती. एकोणवीस. नवरात्रीत केस व नख कापू नका. कथा. पुराणानुसार हे दिवस ब्रह्मचर्य व शुद्धतेचे आहे. केस नख कापणे म्हणजे व्रतभंग मानले जाते. वीस. कन्यापूजन करा. कथा. देवीला कन्यांचा सन्मान अत्यंत प्रिय आहे. कात्यायनी पूजनात गोपिकांनी कन्यापूजन करूनच व्रत पूर्ण केले. एकवीस. मन, वाणी आणि कृती शुद्ध ठेवा. कथा. देवी स्वयं मनशक्ती आहे, म्हणूनच शुद्ध मनाने केलेली साधना सहज फल देते. मातेच्या या नवरात्रीत जेव्हा आपण हे एकवीस नियम पाळतो तेव्हा आपल्या जीवनात देवीची कृपा, शक्ती आणि समृद्धी प्रकट होते. चला सर्वजण एकमुखाने म्हणूया, या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. जय माता दी. या नवरात्रीत तुम्ही कोणता नियम पाळणार आहात? कमेंट्समध्ये जरूर लिहा. नवरात्रीत कांदा लसूण का खात नाही? खरं कारण तुम्हाला माहीत आहे का? जाणून घेण्यासाठी या व्हिडिओवर क्लिक करा. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट्स नक्की करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या लोकप्रिय सोपे जीवन चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.